Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
साकूर गावाला खाजगी सावकारांनी वेढलेल्या विळख्यामध्ये आणखी एक जणाला वेढले गेल्याचे समोर आलंय. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील सावकार पीडित महिला संगीता वाकचौरे यांनी यांच्यासह कुटुंबाने सावकाराच्या जाचाला कंटाळून अप्पर जिल्हा अधिकारी यांच्याकडे चौदा फेब्रुवारी रोजी स्वेच्छा मरणाच्या परवानगीची मागणी केल्यानंतर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. यानंतर उपनिबंधक कार्यालय संगमनेर यांच्या पथकाने राहुल किसन डोंगरे, सचिन बन्सी डोंगरे, किसन डोंगरे या खाजगी सावकारांच्या घरी सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान जिल्हा अधिकारी व जिल्हा उपनिबंधक गणेशपुरी यांच्या मार्गदर्शनानुसार संगमनेर उपनिबंधक कार्यालयाच्या पथकाने अचानक छापा टाकला. त्यात काही संशयास्पद दस्तावेज, कागदपत्र इत्यादी साहित्य आढळून आले असता कारवाईबाबत संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून होते. या कागदपत्रांच्या आधारित संबंधित सावकार पीडित चौदा जणांना व त्या सावकारांना उपनिबंधक कार्यालय संगमनेर यांनी आपले म्हणणे मांडण्यासाठी जाहीर नोटीस बजावली होती. या दरम्यान साकूर गावातील डोंगरेंचा साकूर परिसरात मोठा खाजगी सावकारकीचा धंदा असल्याचे उघडकीस आलंय. जवळपास चौदा संशयित कागदपत्र हाती लागल्याने त्या चौदा जणांना जाहीर नोटीस बजावली होती. चौदापैकी केवळ एक जणाने आपले म्हणणे मांडण्यात आपल्या जवळील कागदपत्र व पुराव्यासह हजर होत आपले मत मांडले आहे. या खाजगी सावकारांच्या दहशतीमुळे कुणीही समोर येत नसल्याचा आरोप पीडित वाकचौरे कुटुंब करत आहे.
यावेळी उपनिबंधक कार्यालय संगमनेर यांनी जाहीर नोटीस काढत जवळपास चौदा जणांना आपले म्हणणे मांडण्यासाठी कार्यालयात उपस्थित राहण्याचे आवाहन केले होते. परंतु फक्त एक व्यक्तीने आपली बाजू मांडत या सावकाराने आपली कशी फसवणूक केली आहे हे सांगितले आहे. त्यातील बाळासाहेब वनवे, राहणार हिवरगाव पठार, तालुका संगमनेर असे या दुसऱ्या पीडित शेतकऱ्याचे नाव समोर आलंय. वनवे यांना या सावकाराच्या जाचाला कंटाळून अखेर दोन एकर जमिनीला मुकावे लागले. ही शेती गेल्याने वनवे यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. यावेळी त्यांनी आपले मत Maharashtra shahi news मराठीवर व्यक्त केलंय.
मी बाळासाहेब रामभाऊ वनवे, राहणार हिवरगाव पठार, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आम्हाला दोन दिवसापूर्वी बेकायदेशीर सावकारकी संदर्भामध्ये जाहीर नोटीस प्राप्त झाली. ती नोटीस प्राप्त झाल्यानंतर त्याच्यात सात नंबरला माझे वडील कैलासवासी रामभाऊ संभाजी वनवे यांचं नाव आढळलं. मी चौकशी केली असता सदर एक बारा वर्षापूर्वी आमचे वडील यांनी एका सावकाराकडं आम्ही जमीन एक दोन हजार आठ साली माझे वडील रामभाऊ संभाजी वनवे यांनी खाजगी सावकार बनशी पंढरीनाथ डोंगरे यांना दोन हजार आठ साली एक एकर जमीन घर खर्चासाठी अडचणी असल्यामुळे गहाण ठेवली होती. त्या जमिनी गहाण जमिनीला वर्षाला तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये म्हणजे एक लाख रुपये मुद्दल तीन वर्षात डबल द्यायची अशी बोली झाली होती. सदर रक्कम आमच्याकडं तीन वर्षात आली नाही तरी सावकाराने आमच्याकडं तगादा लावला, जमीन नावावर करून घेतली, नोंद करून घेतली. त्यानंतर आम्ही मग आम्हाला माहिती सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आम्ही स्वतः आमच्या मिळकतीची गट नंबर दोनशे पंचवीस मधील क्षेत्र दोन एकर ही जमीन सोडवण्याची तारीख दोन हजार बारा साली, ज्या दिवशी आम्ही ही तीन बारा दोन हजार बाराला आम्ही ही डोंगरे यांच्याकडून जमीन सोडवली, त्या दिवशी आम्हाला दोन एकर जमीन विकावी लागली. दोन एकर जमीन आमच्या गावामध्ये तानाजी नागरे यांना आम्ही विकली आणि सावकारांनी ते पैसे परस्पर आमच्याकडून घेतले, आमचे पैसे कापून घेतले. तीन लाख रुपये, अडीच लाख, दीड लाख रुपये व्याज होत होतं, एक लाख पंचावन्न हजार आणि मुद्दल एक लाख. आम्ही विनंती केली, माझ्या वडिलांनी केली, त्यांनी न ऐकता आमच्याकडून तीन लाख रुपये कापून घेतले. त्याच्यामुळं आम्हाला ही नोटीस प्राप्त झाल्यामुळं आमचं झालेलं नुकसान त्यावेळेचं मग त्याचं म्हणणं द्या असं आम्हाला समजलं आणि मी वारस माझ्या वडिलांना असल्यामुळं मी उपनिबंधक सहकारी संस्था संगमनेर कोरे साहेब यांना या बेकायदेशीर सावकारकीबद्दल आज आमचं म्हणणं मांडलेलं आहे. तरी या बेकायदेशीर सावकारा सावकारांनी जे लोकांचे जास्त पैसे घेऊन प्रपंच बसवलेत त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. आणि साकूर येथील चौदा पंधरा लोक यामध्ये होती, पण विलास दौलत वाघचौरे, संगीता विलास वाघचौरे हीच लोक फक्त आज त्या ठिकाणी उपस्थित राहिली. आणि आम्ही उपनिबंधक साहेबांना विनंती केली का अशा जमिनी खरेदी करून जो बेकायदेशीर लोकांवर अन्याय होतो, जास्त प्रमाणामध्ये व्याज वसूल केलं जातं, यावर त्या सावकारावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही त्या साहेबांना विनंती केलेली आहे. त्यानंतर हा न्याय आम्हाला मिळाला पाहिजे, त्यासाठी आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री व महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांना आणि सहकार मंत्री यांना आम्ही पत्राद्वारे पत्रव्यवहार करणारच आहोत आणि आम्ही प्रत्यक्ष त्यांना भेटून सुद्धा आमचं म्हणणं मांडणार आहे. यामध्ये आम्हाला या सावकारकीमध्ये दोन एकर जमीन विकावी लागली. आमच्या वडिलांनी आमच्या वडिलांना याच्या टेन्शनमुळं जावं लागलं, आमचा भाऊ याच्या टेन्शनमुळं गेला, त्याच्यामुळं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही हे सगळे पत्रव्यवहार करून वाघचौरे यांना सुद्धा न्याय देण्यासाठी मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे माझ्या माझ्याकडे असलेले पुरावे सर मी त्यांना साहेबांना दिलेले आहेत आणि पुढं पण सर्व सावकारकीचे पुरावे हे देणार आहे. वेळोवेळी ज्यावेळेस लागल त्यावेळेस मी त्यांच्या पाठीशी उभं राहून ह्या बेकायदेशीर सावकारांवर कडक कारवाई व्हावी अशी माझी विनंती आहे. या निमित्तानं आपल्या पठार भागामध्ये साकूर परिसरामध्ये या खाजगी सावकार सावकारकीचं जे पेव फुटलेलं आहे, अनेक लोकांवर अन्याय झालेले आहे, परंतु कुणी असं समोर येत नाही. जनतेला माझी विनंती आहे किंवा जे पीडित कोणी असेल त्यांनी आपलं म्हणणं उपनिबंधक साहेबांशी मांडावं आणि आपल्यावर झालेला जो अन्याय हा कुणीच जनतेने सहन करू नये. यासाठी माझ्याशी संपर्क केला तरी चालेल, उपनिबंधक साहेबांशी संपर्क केला तरी चालेल. आपल्या पद्धतीनं सगळे पाठपुरावे करून अन्याय सहन करू नये ही माझी विनंती आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.